मेहुणी आणि दाजी यांचं नातंच वेगळं असतं. साली आधी घरवाली असं म्हणतात. असंच एक दाजी आणि मेहुणी सध्या चर्चेत आलेत. मेहुणीच्या लग्नाला भाऊजी आला होता. यावेळी मेहुणीनं असं काही केलं की भाऊजी अडचणीत सापडले. मेहुणीनं दाजीसोबत फोटो काढला. हा फोटो व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. फोटो पाहून पोलीसही हादरले. याविरोधात एफ आय आर दाखल झाली आहे. काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारच्या मोतीहारीमधील हे प्रकरण आहे. भारत नेपाळ सीमा भागातील झरोखर पोलीस ठाण्यातील बाघा गावात हा लग्न सोहळा होता. बाळापूरचे रहिवासी पी ए सी एस अध्यक्ष अभय सिंह यांच्या मेहुणीचं हे लग्न. लग्नाला ते गेले तेव्हा त्यांच्याकडे परवानाधारक शस्त्र बंदूक होती. मिळालेल्या माहितीनुसार अभय सिंह यांनी आपली बंदूक मेहुणीच्या लग्नात मेहुणीच्या हातात दिली. मेहुणीनं पिस्तूल हातात धरून दाजींसोबत पोज देत फोटो काढला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला. फोटो ती शस्त्र दाखवताना दिसते. हा फोटो चांगलाच व्हायरल झाला. फोटो पोलिसांपर्यंत पोहोचला. एस पी स्वर्णप्रभात यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी शस्त्र जप्त केलेत आणि तिघांविरुद्ध एफ आय आर नोंदवलाय. यात दाजी, मेहुणी आणि फोटो काढणाऱ्याचा समावेश आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की आरोपीला अटक केली जाईल आणि सर्व तथ्य तपासले जातील. या शस्त्राच्या परवान्यांबद्दलही चौकशी केली जाईल.